ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर गीता कॉलनीमध्ये नशेखोरांचा उच्छाद, बारा चारचाकी गाड्यांच्या काचा फोडल्या. उल्हासनगर कॅम्प चार मधील व्हीटीसी ग्राउंड शेजारील गीता कॉलनीमध्ये नशेबाज तरुणांनी बारा चारचाकी गाड्यांच्या काचा फोडत चालकाला मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. प्राप्त माहितीनुसार गीता कॉलनीमधील गणेशोत्सव मंडळाने सोमवारी सायंकाळी बेकायदेशीररित्या विसर्जन मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीत दोन गटांमध्ये वाद झाला होता. हा वाद तात्पुरता सोडविण्यात आला होता. रात्री परिसरातील तरुणाने नशा करून गीता कॉलनी येथील गल्लीत उभ्या केलेल्या बारा गाड्यांच्या काचा फोडल्या. त्यानंतर ह्या तरुणांनी मुख्य रस्त्यावर उभ्या असलेल्या मैद्याच्या ट्रकची तोडफोड करीत चालक सुरेश नायक याला मारहाण केली आहे. यामुळे पुन्हा एकदा विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत दहशत माजवण्यासाठी नशेबाज तरुणांचा उच्छाद वाढल्याचे पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे मंगळवारी अनेक गणेशोत्सव मंडळांनी पितृपक्ष काळात विसर्जन मिरवणूक काढत मनमानीपणे वाहतूक कोंडी केली होती. आता ह्या संपूर्ण प्रकरणाकडे पोलीस काय कारवाई करते याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
है और आपके साथ क्या घटना हुई है?
मेरा नाम है सुरेश नायक है. मैं रात के मतलब अपने अनिल ट्रेडर्स के यहाँ दुकान पे मतलब अपनी गाड़ी लेके आया था, मतलब सुबह पाँच बजे के बाद, और साढ़े पाँच बजे के बाद में छः लोग आए और हमारी गाड़ी के आ, आके और पत्थर मारना चालू करा और काफ़ी पत्थर मारने के बाद में दो पत्थर का शिकार मैं हो गया. इसकी वजह से अपने पुलिस वालों को बुलाया, इनको भी बताया कि बोले पर उसके बाद में बदमाश लोग सारे भग गए. उसके बाद अभी तक किसी का पता नहीं चला है.
किधर किधर लगा है आपको?
मेरे को एक चेहरे पे लगा है और एक इधर सिर पे लगा है. ये दो दो जगह का मेरे को चोट आई है.
भाई, हम रात को इधर रिक्शा लगा के गए सोने के लिए घर पे. रात को बारह बजे धंधा करके आए. उसके बाद से हम लोग जाने के बाद सुबह पाँच बजे के बाद ये हादसा हुआ है, हमको मालूम नहीं था. बाकी जिसको मालूम था वो कोई बता नहीं रहा है. आठ दस लोग थे इधर, हम लोग की गाड़ी नुकसान हुई है.
कितनी गाड़ी के नुकसान हुई है?
कम से कम दस से बारह गाड़ियाँ हैं लाइन में, उसमें चार गाड़ी बच गई है, बाकी सब हमारा गाड़ी टूट गया है.
आपका नाम क्या और एरिया का नाम क्या है?
गीता कॉलोनी, अनिल सहानी.
इस बारे में पुलिस शिकायत की है आपने?
हमने करके आई
पुलिस ने कुछ तपास, पंचनामा
की आके, पर वो बोले हम बताते आपको.
अ, माझं नाव विशाल गुरुदत्त चोलकर आहे.
अ, मी गीता कॉलनीच राहणारा रहिवासी आहे आणि इथे आमच्या गाड्या लागलेल्या असतात. तर माझी गाडी आहे इको, स्कूल व्हॅनला जी चालते. तर सकाळी आम्ही उठून आलो तर बघितल्यानंतर की त्याचा पुढचं जे विंडशील्ड आहे, पुढचा ग्लास जे आहे ते फोडलं गेलेलं आहे. तर इथे रात्री गणपती विसर्जन झालं होतं. तर त्या गणपती विसर्जनामध्ये अ, स- रात्री जवळपास अकरा साडे अकराच्या दरम्यान झालेला. तर त्यावेळी अ, त्या लोकांमध्ये आपसात भांडण झाले आणि त्या भांडणामुळे त्यांनी स- सकाळी प- अ, विसर्जनानंतर आल्यानंतर गांजा, चरस वगैरे ओढला आणि दारू वगैरे प्यायल्या. त्याच्यानंतर त्यांनी बिअरच्या बॉटल्याने गाडी फोडल्यात, दगडाने गाडी फोडलेल्या आहेत. अ, आणि आणि त्याच्यानंतर ते बाहेर ट्र अ, ट्रक आहे मैद्यावाल्याचा, त्या म- ट्रक फोडलं, त्याच्या ग्लास फोडले, ते त्या ड्रायव्हरला मारलं आहे त्यांनी, त्याला डोक्याला मार लागला आहे, चेहऱ्यावर फेसवर समोर मार लागलेला आहे.
इथे बी मैदानमध्ये बरोबर.
अ, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे, कंप्लेंट झालेली आहे, त्यांच्यावरती एफ आय आर केली आहे. एक बँडवाला होता, त्या त्याच्याशीला आम्ही अ, पोलीस स्टेशनमध्ये उचलून दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर अ, पोलीस इथे तपासासाठी येऊन गेली, त्यांनी इथे सगळं प्रकरण बघितलं आहे, त्यांनी पंचनामा करून गेलेले आहेत. आणि आता ते जे पुढे प्रकरण आणि जे काही घडलं आहे त्या मॅटरला ते पूर्णपणे सॉल्व्ह करण्याची आम्हाला त्याने अ, अ, स्वीकृती दिलेली आहे आणि ते सगळं मॅटर आता हळूवारपणे सॉल्व्ह होईल. आमची फक्त एवढंच आहे पोलीस अ, आ, प्रशासनकडनं की आमच्या जे गाडीचं नुकसान झालेलं आहे ते फक्त जे लोकांनी केलेलं आहे त्यांच्याकडनं ते भ भरून मिळावे आणि इथे काही जे काही घटना घडल्या आहेत हे पुढे असं व्हावं नाही, फक्त त्याच्यासाठी थोडंसं आमचं लक्ष ठेवावं.
अ, कोण आहे ती न- नशाबाज तरुण कोण आहे ते?
अ, इथे एरियाचेच लोक आहेत जे इथे अ, राहतात, मागे रहिवासी आहेत, त्यांच्याकडनंच ह्या सगळ्या घटना घडलेल्या आहेत. आणि अ, हे पहिल्यांदा नाही झालं, याच्या अगोदर पण आमची जी गाडी होती, स्कूल व्हॅन आहे इको, ती बाहेर उभी होती, त्या त्याला तर पूर्णपणे त्यांनी काच वगैरे जे आहेत, पुढचं मागचं जे ग्लास, इव्हन डोरचे पण जे ग्लासेस होते पूर्णपणे फोडलेलं आणि मोठे मोठे दगड घातलेले त्यांनी त्यावेळी. तर तर त्यावेळी पण सुद्धा आमचं खूप मोठं नुकसान झालेलं.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.